दिवसाची सुरुवात येशूबरोबर. असं कधी मला कधी कधी असं वाटतं की जो एकटेपणा असतो किंवा एखादा मनुष्य एकटा राहतो, ही एक प्रकारची परीक्षा असते. एक प्रकारचं त्याच्या जीवनामध्ये आलेलं कदाचित संकट असू शकतं. आज जग खूप पुढे गेलेलं आहे. आज जगामध्ये सर्व प्रकारचा पैसा आहे, मनोरंजनाचं साहित्य आहे. आपण म्हणतो की मनुष्य एकटा राहावा असं कुठली गोष्ट जगामध्ये अशी नाही. प्रत्येक काही ना काहीतरी निर्माण केलेलं आहे ज्यामुळे माणूस एकटा राहणार नाही, असं पण काही गोष्टी आहेत. परंतु तरीही कितीही जग टेक्नॉलॉजीने पुढे गेलेलं असेल तरी मनुष्य हा एकटा असतो. त्याला एकटेपणाची भावना नेहमी त्रास देत असते. आज मोठमोठे आजार आहेत जगामध्ये, व्याधी आहेत, मोठमोठ्या लोकांना काही ना काहीतरी झालेलं असतं लोकांना. परंतु त्यामध्ये सर्वात मोठा जर कुठला आजार असेल तर तो डिप्रेशनचा आहे. आणि तो डिप्रेशन म्हणजेच एकटेपणाचा त्रास असतो. आपल्याला कोणी नाही किंवा बोलायलासुद्धा कोणी नाही, आपण एकटे आहोत, ही जी भावना आहे ही खूप मोठी असते आणि त्याला इलाज नसतो. आणि ही भावना जास्त करून हा प्रॉब्लेम जो आहे हा वृद्ध लोकांना असतो. परदेशामध्ये तर ह्याचं खूपच प्रमाण आहे. परंतु देव आहे असा विश्वास आहे, परंतु आपल्याला बोलायला कोणी नसतं. एक प्रसिद्ध तत्त्वज्ञानी आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे की सर्व जग मला ओळखतं पण मी एकटा आहे. ही जी भावना असते ही खूप वाईट असते. एकटेपणा जो आहे हा पैसा बघत नाही, वय बघत नाही, धर्म बघत नाही, जात बघत नाही. हा एकटेपणा प्रत्येकाला येतो. आपल्याला सर्व जग जरी ओळखत असेल तरी कधीकधी आपण एकटे असतो. देवाने जग निर्माण केलं त्यावेळेसच ह्याचा विचार केला होता. बघा, उत्पत्ती 2:18 वचन काय म्हणतं, Genesis chapter 2 and verse 18. मग परमेश्वर देव म्हणाला, मनुष्य एकटा असावा हे बरे नाही. बघा, एकटेपण देवाला सुद्धा माहीत होतं की नसावं. सामान्य मनुष्याला नाही तर प्रभू येशू ख्रिस्ताला सुद्धा ह्या एकटेपणाचा सामना करावा लागला.
ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताला पकडण्यात आलं, त्यावेळेस त्याची चौकशी झाली. अशा वेळेस सर्व शिष्य निघून गेले होते, सर्व शिष्य पळून गेले होते. प्रभू येशू ख्रिस्त हा एकटा होता, परंतु तरीही त्याला विश्वास होता की देव त्याच्यासोबत आहे. पण तरीही वधस्तंभावर ज्यावेळेस त्यांनी परमेश्वराला आजूबाजूला बघितलं नाही, त्यावेळेस तो एकटेपणाचा आक्रोशसुद्धा येशूच्या तोंडून निघाला की माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? आपल्या जीवनामध्ये एकटेपणा जर जाणवत असेल तर इतरांना मदत करण्यासाठी जा. इतरांना त्यांच्या एकटेपणामध्ये तुम्ही साथ द्या, त्यांच्याबरोबर वेळ घालवा. परंतु त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवासोबत वेळ घालवा. देवासोबत प्रार्थनेद्वारे सतत बोलत राहा. शेवटी देव तोच आमच्याबरोबर सतत असतो. कोण मित्र येशुवानी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकुनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इब्री लोकांस पत्र ह्याचा 13वा अध्याय 5वं वचन, Hebrews chapter 13 and verse 5. कारण त्याने स्वतः म्हटले आहे, मी तुला सोडणार नाही व तुला टाकणार नाहीच. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.